नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या Active Karishma YouTube channel. बघा, अंगणवाडी सेविका व मिनी अंगणवाडी सेविका यांसाठी लवकरच आनंदाची बातमी येणार आहे. कारण की बघा, आपण मागच्या वेळेमध्ये पाहिलं होतं की अंगणवाडी सेविकांचं पदोन्नतीद्वारे प्रमोशन होणार आहे, ते पण सुपरवायझर या पदी. आणि त्याच्या संदर्भातच आता अत्यंत महत्त्वाचा एक नवीन GR आपल्यासमोर आलेला आहे. GRची दिनांक तुम्ही पाहू शकताय, 11 एप्रिल 2025चा हा GR आहे. आणि याच्यामध्ये अंगणवाडी सेविकांची ही कालमर्यादा म्हणजेच बघा, अगदी थोडाच कालावधी बाकी आहे, ज्या कालावधीमध्ये अंगणवाडी सेविकांचं प्रमोशन होणार आहे. एक दीड महिनाच फक्त बाकी आहे. बघा, मे ते जूनमध्ये अंगणवाडी सेविकांची जी पदोन्नती होणार आहे, ती पदोन्नतीची भरती प्रक्रिया ही पूर्णपणे होणार आहे. या संदर्भातच हे परिपत्रक आलेलं आहे आणि आपण या व्हिडिओच्या माध्यमातून ही सर्व नवीन अपडेट काय आले जाणून घेणार आहोत. बघा, तुम्ही स्क्रीनवर पाहू शकता, एकात्मिक बालविकास सेवा योजना आयुक्तालयाकडून हे लेटर आलेलं आहे. दिनांक बघा, 11 एप्रिल 2025 हे लेटर आहे. आणि तुम्ही अजूनही आपल्या Active Karishma YouTube चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल, सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून अंगणवाडी संदर्भात येणाऱ्या नवनवीन अपडेट आणि माहिती पाहण्यासाठी तुम्हाला या चॅनलला सबस्क्राईब करावं लागणार आहे. ज्यावेळेस तुम्ही या चॅनलला सबस्क्राईब करसाल, त्यावेळेस तुम्हाला प्रत्येक वेळेला अंगणवाडीची ज्यावेळेस नवीन अपडेट येईल, ती सर्वात प्रथम आपल्या या व्हिडिओच्या माध्यमातून पाहायला भेटणार आहे. तर बघा, प्रति बघा, विभागीय उपायुक्त, महिला व बालविकास, कोकण, पुणे, नाशिक व छत्रपती संभाजीनगर, अमरावती व नागपूर विभाग, म्हणजेच की सर्वच विभागांना हे परिपत्रक काढण्यात आलेलं आहे. आणि अंगणवाडी सेविकांची जी मुख्य सेविका या पदासाठी जी थेट पदोन्नती होणार आहे, त्या संदर्भातच हे परिपत्रक आलेलं आहे. बघा, विषय बघा, सेविका ते मुख्य सेविका पदोन्नती कोट्यातील निवडीने या प्रकारातील रिक्त पदभरती परीक्षाबाबत ही महत्त्वाची अपडेट्स आपल्यासमोर आलेली आहे. तर बघा, वरील जो आपण विषय पाहिला, त्या विषयास अनुसरून असे कळवण्यात येते की बघा, 1 नंबरचा ऑप्शन बघा, वरील संदर्भीय अनुक्रमणिका बघा 5 या आयुक्तालयाचे पत्रान्वये महिला व बालविकास विभागातील संवर्ग बघा, जी महिला व बालविकास विभागामध्ये सुपरवायझर या पदाची जी भरती होणार आहे, जी अंतर्गत भरती होणार आहे आणि त्याचा जे सुधारित सेवा प्रवेश नियम बघा, 4 जून 2021नुसार ही अधिसूचना करण्यात आलेली आहे. आणि शासन निर्णयानुसार बघा, पदोन्नती कोट्यातील भराव्याची जी पदे आहेत याची मर्यादित विभागीय परीक्षाद्वारे मानसेवी अंगणवाडी सेविका ते मुख्य सेविका पर्यवेक्षिका परीक्षा नियमावली शासन स्तरावरून निश्चित करण्यात आलेली असून मर्यादित विभागीय परीक्षेचा अभ्यासक्रमही शासन स्तरावरून निश्चित करण्यात आलेला आहे. 2 नंबरचा ऑप्शन बघा, शासन अधिसूचना 8 मे 2023नुसार पदोन्नती कोट्यातील निवडीने जे मानसेवी अंगणवाडी सेविका व मिनी अंगणवाडी सेविका ते मुख्य सेविका म्हणजेच की पर्यवेक्षिका जे पद भरायचं आहे, याची जी परीक्षा आहे ती परीक्षा लवकरच घेण्यात येणार आहे आणि या परीक्षेकरिता बाल विकास प्रकल्प अधिकारी नागरी प्रकल्प बघा, नागरी प्रकल्पातील अंगणवाडी सेविकांसाठी ही महत्त्वाचे अपडेट आहे. त्यांच्यासाठी बघा 104 अधीनस्थ अंगणवाडी सेविका व मिनी अंगणवाडी सेविका यांच्या निदर्शनास आणून देऊन त्यांची नोंद कार्यालयाच्या दप्तरी ठेवण्यात यावी. म्हणजेच की ज्या अंगणवाडी सेविका, मिनी अंगणवाडी सेविका यांनी सेविका या पदावर काम करून 10 वर्ष पूर्ण झालेले आहेत, यांनी आपली सर्व डॉक्युमेंट आपल्या कार्यालयात जमा करायचे आहेत. कारण की त्या अंगणवाडी सेविकांसाठी आता आनंदाची बातमी येणार आहे. त्यांची एक परीक्षा होणार आहे. जर त्या परीक्षामध्ये अंगणवाडी सेविका या पात्र ठरल्या तर त्या अंगणवाडी सेविका या मुख्य सेविका म्हणजेच की पर्यवेक्षिका या होणार आहेत. तसं बघा 3 नंबरचा ऑप्शन बघा, महिला व बाल विकास विभाग शासन पत्र क्रमांक MWC 07011 ते बघा डेस्क दिनांक बघा 8 एप्रिल 2024 या शासन पत्रान्वये अंगणवाडी सेविका संवर्गातून पर्यवेक्षिका मुख्य सेविका संवर्गात निवडीने नियुक्ती करायची जी पदोन्नती कोट्यातील समजून सामान्य प्रशासन विभाग शासन निर्णय क्रमांक बघा BCC 2018 प क्र 366 16 बघा याच्या अंतर्गत 7/5/2021 नुसार सर्व पदे ही खुल्या प्रवर्गातून माननीय सर्वोच्च न्यायालयाच्या प्रलंबित विशेष याचिका क्रमांक मधील बघा न्याय निर्णयाच्या अधीनस्थ राहून देण्यात येणार असून पदोन्नती कोट्यातील जी होणार आहे ती पदभरती बघा ही सर्व रिक्त पदांसाठी होणार आहे. आणि ही जी पदोन्नती आहे ही पदोन्नती बघा खुल्या सर्वच पदांसाठी म्हणजेच की खुल्या प्रवर्गासाठी तसेच इतर जे काही कास्टमधील लोक आहेत त्या सर्वांसाठीच ही पदोन्नती भरण्यात येणार आहे. आणि जे पदे बघा जे पदे पदोन्नती कोट्यातून भरण्यात येणार आहेत ही गोष्ट खरी आहे, परंतु त्यांना जर आपल्या महिला व बालविकास विभागाकडून जर आपल्या सुपरवायझरकडून जर तुम्हाला 10 वर्ष अंगणवाडी सेविका, मिनी अंगणवाडी सेविका म्हणून जर झाले असेल तर तुमच्यासाठी एक गोष्ट महत्त्वाची आहे. तुम्ही ज्यावेळेस आपली माहिती ऑफिसला देणार आहे, जर तुमचं जर कास्ट सर्टिफिकेट जर अवेलेबल असेल, जर तुमचं कास्ट सर्टिफिकेट असेल तर तुम्ही ते सुद्धा आपल्या ऑफिसला जमा करायचं आहे. कारण की इथं बघा कास्टनुसार सुद्धा मार्क भेटणार आहेत. आणि सर्वात लास्ट ऑप्शन बघा, पदे ही सर्व जी पदे आहेत ते खुल्या प्रवर्गातून भरण्यात येणार आहेत. त्याचप्रमाणे बघा सदर पत्रान्वये उपरोक्त नमूद शासन अधिसूचना, शासन निर्णय व शासन पत्र अटी व शर्ती सर्व अंगणवाडी सेविका व मिनी अंगणवाडी सेविका यांच्या निदर्शनास आणून द्यायचे आहेत. आणि याबाबत विभागीय उपायुक्त कार्यालयामार्फत संबंधित 104 नागरी प्रकल्प कार्यालयांना हे पत्र पाठवण्यात आलेलं आहे. आणि या पत्राद्वारे सर्व बालविकास प्रकल्प अधिकारी यांनी त्यांच्या प्रकल्प कार्यालयातील मुख्य सेविका पदोन्नतीस पात्र असणाऱ्या अंगणवाडी सेविकाकडून आवश्यक असणारी शालांत प्रमाणपत्र म्हणजे शाळेची डॉक्युमेंट, कागदपत्रे, कार्यालयातील उपलब्ध अभिलेखे पडताळणी करून पदोन्नतीकरिता एकत्रित प्रमाणपत्र दिनांक बघा, सर्व ही डॉक्युमेंट त्यांची एकत्रित करून त्यांना जे प्रमाणपत्र द्यायचं आहे ते प्रमाणपत्रसुद्धा एकत्रित करून 21/4/2025पर्यंत उपलब्ध करून द्यायचं आहे, जेणेकरून अंगणवाडी सेविकेंना त्या पदोन्नतीचा फायदा घेण्यात येईल. आणि ज्या अंगणवाडी सेविकांना अंगणवाडी सेविका या पदावर 10 वर्ष पूर्ण झालेले आहे त्या अंगणवाडी सेविकेंनी आपल्या ऑफिसशी लवकरात लवकर संपर्क साधायचा आहे आणि 21/4च्या अगोदरच आपली सर्व डॉक्युमेंट हे आपल्या ऑफिसला जमा करायचे आहे. आणि ज्यावेळेस बघा याची लिंक येईल, अंगणवाडी सेविका ते मुख्य सेविका या पदोन्नतीसाठी सेपरेट एक फॉर्म भरण्याची लिंक येणार आहे, कारण की त्यांची परीक्षा होणार आहे, त्यामुळे त्यांना ऑनलाईन फॉर्म भरावा लागणार आहे. ती ऑनलाईन फॉर्म भरणे होणार आहे आणि लिंक उपलब्ध झाल्यानंतर तीसुद्धा लिंक आपल्याला याच चॅनलवर पाहायला भेटणार आहे. त्यामुळे तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि ती लिंक जर तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही icds.government.in या संकेतस्थळावर जाऊनसुद्धा तुम्ही हा अर्ज भरू शकणार आहे. ज्यावेळेस ती लिंक उपलब्ध होईल त्यावेळेस आपण ती या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवण्याचा प्रयत्न करणार आहोत. आणि अंगणवाडी सेविकांना ऑनलाईन अर्ज भरताना बघा, ऑनलाईन अर्ज भरताना आपल्या ऑफिसकडून जो तुम्हाला जे प्रमाणपत्र भेटणार आहे ते प्रमाणपत्रसुद्धा अपलोड करणे आवश्यक आहे. ते प्रमाणपत्र कशा पद्धतीने हे आपण व्हिडिओमध्ये पुढे पाहणारच आहोत, परंतु ऑनलाईन फॉर्म भरलेला अर्ज व सोबत संलग्न केलेल्या कागदपत्रांच्या छायांकित प्रती या संबंधित कार्यालयाला बघा, तो आपण ऑनलाईन फॉर्म जो भरणार आहे तो ऑनलाईन फॉर्म आपण भरायचा आहे व तो कार्यालयाला सुद्धा 2 प्रती सादर करायचा आहे. आणि याबाबत ही माहिती या GRमध्ये देण्यात आली आहे. बघा 5 नंबरचा ऑप्शन बघा, या नमूद दिनांकापर्यंतच्या कालावधीत ज्या अंगणवाडी सेविकेंना पदोन्नती पात्रतेबाबतचे प्रमाणपत्र मिळालेले नाही आहे त्या अंगणवाडी सेविकांना या पदोन्नती पात्रता प्रमाणपत्र मिळण्याकरिता एक संधी म्हणून संबंधित विभागीय उपायुक्त महिला व बालविकास विभाग यांच्याकडे 7 दिवसाच्या आत अपील करता येणार आहे. बघा, अशी एखादी सेविका राहिली की ज्यांना प्रमाणपत्र ऑफिसकडून भेटलं नाही तर त्यांना 7 दिवसांचा अपीलसुद्धा करता येतो. त्या 7 दिवसांमध्ये त्यांना जर त्यांनी अपील केलं तर त्यांना बालविकास प्रकल्प अधिकारी यांच्या स्तरावरून ते प्रमाणपत्र भेटणार आहे. व बघा, त्यांच्या स्तरावरून काही अपात्रसुद्धा अंगणवाडी सेविका ठरणार आहे, तर त्या अपात्र ठरणाऱ्या अंगणवाडी सेविकांनी संबंधित विभागीय उपायुक्त महिला व बालविकास विभाग यांच्याकडे कागदपत्रांच्या पुराव्यासह अपील करायचा आहे आणि अपील करताना लेखी अहवालसुद्धा द्यायचा आहे. आणि 6 नंबरचा ऑप्शन बघा, विभागीय उपायुक्त संबंधित हे अंगणवाडी सेविका ते मुख्य सेविका या पदोन्नतीस पात्रता प्रमाणपत्राकरिता एक दाखला तयार करण्यात आलेला आहे. तो दाखला म्हणजेच की जर तुम्ही अंगणवाडी सेविका आहे, जर तुम्हाला 10 वर्ष पूर्ण झालेलं आहे, तर तुम्हाला जर हे पदोन्नतीचे प्रमाणपत्र जर नाही भेटलं तर तुम्ही आपल्या ऑफिसला अपील करू शकता आणि 7 दिवसामध्ये ते प्रमाणपत्र तुम्ही स्वतःला मागवू शकता, जेणेकरून कोणत्याही अंगणवाडी सेविका या पदोन्नतीपासून वंचित राहू नये हा शासनाचा उद्देश आहे. त्यामुळे अंगणवाडी सेविकांना 7 दिवसामध्ये अपीलसुद्धा करता येणार आहे. बघा, एखाद्या अंगणवाडी सेविकेंची रुजू दिनांक वेगळी असू शकते, त्यांना ऑर्डर वेगळ्या दिनांकाला भेटू शकते. त्यामुळे काही अंगणवाडी सेविकांना बघा या अशी तक्रार येऊ शकते. त्यामुळे हा व्हिडिओ महत्त्वपूर्ण आहे. अंगणवाडी सेविकांना 7 दिवसामध्ये अपील करता येऊ शकतो, त्यामुळे आणि याच पद्धतीने तुम्ही अपील करायचं आहे. तर आता आपण पाहूया की जो फॉर्म आहे, जे प्रमाणपत्र आपल्याला अंगणवाडी म्हणजेच की बालविकास प्रकल्प अधिकारी यांच्याकडून अंगणवाडी सेविकांना भेटणार आहे, जे प्रमाणपत्र अंगणवाडी सेविकांसाठी खूपच महत्त्वाचे आहे, कारण की ते अनुभवाचं प्रमाणपत्र आहे. ते प्रमाणपत्रच आपल्याला ते प्रमाणपत्राच्या आधारेच अंगणवाडी सेविकांना मुख्य सेविका या पदाची पदोन्नती भेटणार आहे. त्यामुळे ते प्रमाणपत्र सर्वच अंगणवाडी सेविकांसाठी महत्त्वाचे आहे. आणि आता ते प्रमाणपत्र कशा पद्धतीने आहे ते तुम्ही स्क्रीनवर पाहू शकताय. बघा, या पद्धतीनेच ते प्रमाणपत्र आहे. इथं आपलं वरती अंगणवाडी सेविकेचं नाव येणार आहे, बाल विकास प्रकल्प अधिकारी नागरी प्रकल्प कार्यालयाचं नाव येणार आहे, बीट क्रमांक येणार आहे, अंगणवाडी क्रमांक येणार आहे आणि अंगणवाडीमध्ये रुजू दिनांक म्हणजेच की ज्या वेळेसपासून रुजू झालेले आहेत आणि कधीपर्यंत कार्य केले हे सुद्धा येणार आहे. तसेच बघा, अंगणवाडी सेविकेंची वय हे 45 वर्षाच्या आत असणे आवश्यक आहे. आपण ज्यावेळेस याचा GR निघालेला त्यावेळेस आपण याची सर्व सविस्तरपणे माहिती पाहिलेलीच आहे. आणि अंगणवाडी सेविकेंना 1/1/2025 रोजी बघा, 1/1/2025 रोजी त्यांना अंगणवाडी सेविका या पदावर कार्यरत होऊन 10 वर्ष पूर्ण झाले असणे आवश्यक आहे. तसेच बघा, त्यांना 1/1/2025 रोजी त्यांचं वय हे 45च्या आत असणे आवश्यक आहे. काही अंगणवाडी सेविकांचं वय 45 वर्ष होऊन 1-2 महिने झालेले आहेत. जर त्यांचं वय 1/1/2025 रोजी जर 45च्या आत असेल तर ते अंगणवाडी सेविकांसाठी पात्र ठरणार आहे. त्यामुळे अंगणवाडी सेविकांना ही एक खूप मोठी सुवर्ण संधी आहे आणि त्या अंगणवाडी सेविकांना माझ्याकडून खूप खूप शुभेच्छा. कारण की आपण मागची भरती पाहिली जी खुल्या प्रवर्ग ही अंतर्गत भरती आहे, परंतु आता जी मध्ये सुपरवायझर भरती झाली बघा किती थोड्या प्रमाणात जागा होत्या, तरीसुद्धा 80-90 हजारपेक्षा जास्त अर्ज आलेले आणि या अंगणवाडी सेविकांनाही अंतर्गत कोट्यातून पदभरती होणार आहे. त्यामुळे आणि वयाची मर्यादासुद्धा कमी केलेली आहे आणि अनुभवावर ही पदभरती होणार आहे. त्यामुळे इथं भरपूर अंगणवाडी सेविकांना सुपरवायझर होण्याची संधी भेटणार आहे. त्यामुळे त्या ज्या अंगणवाडी सेविकांना वयाची 45 वर्ष अजून पूर्ण झालेली नाही आहेत आणि ज्या अंगणवाडी सेविकांना सेविका या पदी 10 वर्ष पूर्ण झालेले आहेत अशा अंगणवाडी सेविकांना ही खूप आनंदाची गोष्ट आहे.
तसेच बघा, अंगणवाडी सेविकांचं ग्रॅज्युएशन होणे आवश्यक आहे. ती अंगणवाडी सेविका 10वी 12वीमध्ये मराठी हिंदी विषय घेऊन पास होणे आवश्यक आहे. त्या अंगणवाडी सेविकेंची MSCIT परीक्षासुद्धा पास होणे आवश्यक आहे. तर अशा पद्धतीनेच अंगणवाडी सेविका व अंगणवाडी सेविका ते सुपरवायझर ही पदोन्नती होणार आहे. त्यामुळे हा व्हिडिओ खूप महत्त्वपूर्ण आहे. जास्तीत जास्त अंगणवाडी ताईंना शेअर करा आणि येणारी जी अंगणवाडी सुपरवायझरची अंतर्गत भरती आहे ती याच पद्धतीने होणार आहे. त्यामुळे सर्वच अंगणवाडी सेविकांसाठी हा व्हिडिओ खूप महत्त्वपूर्ण आहे. जास्तीत जास्त अंगणवाडी ताईंना शेअर करा आणि अशाच अंगणवाडीच्या नवनवीन अपडेटसाठी आणि माहितीसाठी तुम्ही आजच आपले Active Karishma या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून येणाऱ्या नवीन व्हिडिओचे अपडेट आणि माहिती सर्वात प्रथम तुम्हाला भेटेल. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओसाठी एक लाईक नक्कीच करा. अजूनही तुमच्या याच्या संदर्भात काही अडचणी किंवा समस्या असेल तर मला कमेंट करून कळवा. मी तुमच्या कमेंटचं उत्तर देण्याचा नक्कीच प्रयत्न करेन. धन्यवाद.